आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगळवार 16 डिसेंबरपासून इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यात येणार असल्याची माहिती अजितदादा पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी दिली. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सोलापूरचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे, सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांच्या आदेशान्वये आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची तयारी जोमाने सुरू आहे. सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे यांचा नुकताच 3 दिवसांचा सोलापूर दौरा झाला आहे. नागपूर येथे सोलापूर शहरातील पाणी प्रश्न आणि विविध समस्यांवर बैठक आयोजित करून त्या संदर्भात मध्यरात्री 12 ते पहाटे 4 पर्यंत पिण्याचा पाणी पुरवठा बंद करण्याच्या सूचना देऊन त्यावर अंमलबजावणी करण्यात आली. सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व 102 जागांवर उमेदवार उभे करणार असून अबकी बार 75 पारचा नारा सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दिला होता. अण्णा बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच अनेक मान्यवरांनी पक्षात प्रवेश केला. आणखी दिग्गज नेते पक्षात प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सोलापुरात पोषक वातावरण तयार झाले असून इच्छुक उमेदवारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल केव्हाही वाजण्याची शक्यता असून त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचे अर्ज मंगळवार 16 डिसेंबरपासून गुरुवार 18 डिसेंबरपर्यंत सलग 3 दिवस दररोज सकाळी 11 ते 2 या वेळेत जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालय येथे स्वीकारण्यात येणार आहेत. यावेळी राष्ट्रवादीचे सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादीसाठी सकारात्मक वातावरण दिसून येत असून राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासह संपर्कमंत्री अण्णासाहेब बनसोडे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत, असेही जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सांगितले. इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशाने इच्छुक उमेदवारांसाठी मुलाखतीची तारीख, वेळ आणि ठिकाण ठरवण्यात येईल, असेही जिल्हाध्यक्ष पवार आणि कार्याध्यक्ष बागवान यांनी सांगितले.